आणि त्यांचं नाव सांगायचं आणि त्या वेशभूषेबद्दल थोडीशी माहिती सांगायची. आणि त्यांचं नाव सांगायचं आणि त्या वेशभूषेबद्दल थोडीशी माहिती सांगायची. हॅलो, थोडं अंतर देऊन उभं राहा, थोडं अंतर देऊन उभं राहा. कोणाची तयारी बाकी असेल तर लवकरात लवकर आम्हाला कार्यक्रम सुरू करावा लागेल. थोडं अंतर देऊन उभं राहा सगळ्यांनी.
सुरुवात लहान पोरांपासून करू. थोडं मागे सरका, मागे सरका थोडं, म्हणजे तुम्हाला पुढे यायला जागा मिळेल. पहिल्या नंबरला आले, पहिला जो सांगायला आले त्याचं नाव रियाज संदीप तरणे आणि त्यांनी वासुदेव कृष्णाचा रोल केला आहे. त्या आता तो नाव सांगेल आणि त्यांनी काय केले ते सांगेल.
कोणी थांब.
नाव संदीप तरणे. कृष्णा.
ये इकडे इकडे.
चित्रे सुरेश नेहरूजी.
ये इकडून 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 असा जा. हा जा जा बस. हा जा.
माझे नाव रुद्र योगेश तरणे.
काय बनले तू?
मी कोळी बनले.
चल ये इकडं. हम्म, जा. नाव सांग.
छोटा, नाव सांग जा, नाव सांग जा, काय बनलाय जा, नाव सांग जा, नाव सांग जा.
रिदांत योगेश तरणे हा पोलीस झालेला आहे आणि तो नाव सांगायला घाबरत आहे. ते आपल्या समोर डॉक्टर आलेले आहेत, त्यांचं नाव.
My name is Vedashree Somnath Tongre.
तू काय बनलंय?
मी पोलीस आहे.
कोली बनलंय. खूप छान दिसतेस. टाळ्या हिच्यासाठी. मावऱ्याचं नाव काय तुझ्या?
तारा मासा.
आरामाचा.
चल जाऊ ये.
हिमाश्री कैलास करणे.
तू काय बनले?
Fashion dress.
Fashion dress.
तरणे.
हा, तू काय बनले आहेस?
मी भानुबाई बनली आहे.
तुला काय बोलायचं आहे? नाही, ठीक आहे.
माझे नाव देवश्री नाना तरणे.
Yes.
My name is Naira Ravindra Tarne. Me western look केलेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. अरे हाताने ठेव, हाताने ठेव. तुझं नाव काय सांग, नाव सांग तुझं.
माझं नाव यज्ञेश भगवान गायकर.
हा, तुम्ही काय घातलंय आणि त्याची माहिती सांग थोडी.
शेतकरी शेतात कष्ट करतो. शेत शेतकरी.
बोलू दे, बोलू दे त्याला, बोलू दे.
माझे नाव यज्ञेश गणेश तरणे.
हा, तू काय काय घातलंय? तुम्ही कोणता ड्रेस घातलेला आहे?
कोळी.
नाव सांग तुझं.
उषाराम.
तुषार नंदकुमार तरणे.
तू काय घातलंय?
पंढरी फडके.
पंढरी फडकेचं एक गा- गाणं झालं पाहिजे ना, डान्स त्याच्यावर. त्याची स्टेप दाखव एक पंढरी शेठ फडकेची. हा, पंढरी शेठ ब- बनलाय ना, मग एक स्टेप दाखव त्याची.
घाबरली ती, नाही बोलणार ती आता.
नाव सांग तुझं.
माझं नाव ध्रुव रामचंद्र तरणे.
तू काय बनलाय?
कृष्णा.
थोडी माहिती सांग कृष्णाबद्दल. श्रीकृष्णाची माहिती सांग. नाही, ठीक आहे, चल. टाळ्या टाळ्या घाल, जोरात टाळ्या त्याच्यासाठी.
मी यज्ञ कैलास तरणे.
हा, तू काय बनलाय?
अण्णा.
अण्णा. कुठला अण्णा तू? इडलीवाला. अण्णाचा एक डायलॉग बोल, डायलॉग मग. ठीक आहे, चालेल, चला जोरदार टाळ्या याच्यासाठी.
मोनीश अनंत तरणे.
हा, तू काय परिधान केलं वेश?
अलक निरंजन.
अलख निरंजन. आदेश. साईबाबा आलेला आहे.
माझं नाव युवराज गणेश तरणे.
थोडी माहिती सांग तुझ्या प- वेशभूषाबद्दल.
साईबाबा.
साईबाबा.
बोल पटकन,
बोल, काहीतरी बोल.
बोल पटकन.
साईबाबा आला. माझं नाव प्रथमेश लहू भोईर.
तू काय परिधान केलेला आहेस? तुझ्या वेशभूषेबद्दल थोडी माहिती सांग.
कृष्णा. कृष्ण.
हा, कृष्णाबद्दल थोडी माहिती सांग.
बोल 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 बोल.
बोल बोल.
बोल बोल बोल.
ते बासुरी आणली ती वाजवून तरी दाखव. ठीक आहे, चालेल, जोरदार चालेल याच्यासाठी.
माझे नाव जय भरत तरणे. मी धनगर बनलो आहे. धनगर ही जात भारतातील महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि मध्य प्रदेश या राज्यात सापडणाऱ्या लोकांना धनगर असे म्हणले जाते.
ठीक आहे, हो, चांगलं बघा. खूप फॅन फॉलोइंग आहे बघा.
माझे नाव बाळ
तुम्ही काय घातलंय?
गाणी बोल डुग्गू, गाणी बोल, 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 गाणी बोलायला लागल.
कोली का? मावरा कुठे आहे तुझा? बोटीवर गेलता का ना तू? एक गाणं बोलून जाऊ दे, चल एक गाणं जाऊ दे.
गाणी बोल, गाणी बोल लगेच जा.
एक गाणं बोल,
एक गाणी बोल लगेच जा. गाणी बोल, गाणी बोल, ए गाणी बोल लगेच जा.
एक गाणं बोल, एक गाणं बोल, एक गाणं म्हण, एक एक गाणं बोल काहीतरी.
गाणी बोल लगेच जा. डुगू, एक गाणी बोल लगेच जा.
एक एक कोल्यांचं गाणं बोल चल.
गाणी बोल लगेच जा.
चला जोरदार टाका. चल, तुझ्याबद्दल थोडी माहिती सांगा मला.
माझे नाव जीत गुरुनाथ तरणे. मी कोली बनलो आहे.
एक गाणं होऊन जाऊ दे मग कोल्याचं. हा बोल बोल बोल, थोडं बोल. नाही ठीक आहे, चालेल चालेल. टाळ्या टाळ्या.
नमस्कार, माझे नाव धनश्री बाळाराम भोईर. आज मी दुर्गादेवीची वेशभूषा करून आलेली आहे. आपल्या गावात दुर्गादेवीची मूर्ती बसवण्याचे एक कारण सुद्धा आहे. ते आहे एक महिषासूर नावाचा दैत्य होता. एके दिवशी त्यांनी ब्रह्मदेवाकडे वरदान मागितले की मला कोणीच मारू शकणार नाही. ब्रह्मदेवाने वरदान दिले.
बोल बोल.
बोल बोल.
त्यानंतर त्यांनी देवदैत्यांवर अत्याचार करायचे सुरू केले. त्याच ठिकाणी दुर्गा माता प्रकट झाली व त्या दैत्यास महिषासुर महिषासुराचा वध केला. धन्यवाद.
खूप छान, जोरदार टाळ्या याच्यासाठी.
मी माझे नाव आहे. धन्यवाद.
हा, खूप छान.
माझे नाव एकता लहू जामदार. मी कोळी बनले आहे.
एक एक
कोळ कोळी समाज हाच कोळ्यांचा समाज आहे. कोरली कोळ्यांचा धंदा हा जीवा उदारी असतो. धन्यवाद.
एक गाणं होऊन जाऊ दे मग, एक गाणं बोल.
सर्वांना नमस्कार.
अविनाश, ए, गाणी बंद ठेव, गाणी बंद ठेव ना.
माझे नाव देवर्षी वासुदेव तरणे. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्यकाई असून, भव्य पताका आकाशात डोलते, भव्य पताका आकाशात डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, मी तन्या संतोष आंबाडे बोलते. धन्यवाद. नमस्कार, ना पेर दक्षता पटोले. मी आज कंधार पोट बनली आहे. वडक्कम. माझे नाव आरुषी अनंत गायकर. मी
माईक जवळ घे, माईक जवळ घे.
तू काय म्हणले?
माझे नाव आरुषी अनंत गायकर. मी मी गाठ्या बनले बनले आहे. तर आता सगळ्याकडे पा पार्लर झाले, तर आम आमच्याकडून कोण काही घेत नाही. तर
एक गाणं बनवून तुझं ते एक गाणं होऊन जाऊ दे ना. तुझं एक फेमस गाणं आहे, ते गाणं बोलून दाखव थोडं.
माझ्या टोपलीमध्ये चाप, गाठे. माझे नाव चेतना तुकाराम मस्कर. मी राधा बनली.
बोल बोल.
कोणाचं नाव राहिले असेल तर त्यांनी नाव द्या.
आणि इथे जे अशी मुलं किंवा मुली आहेत तर त्यांनी याच्यात नाव नाही दिलं आणि ते तसेच आले आहेत इथेच, त्यांनी सुद्धा आपलं नाव देऊन आपली ओळख सांगायची.
नाही ती तू काही नाही बनला.
नंबर काढायचे आहेत आपल्याला. कोणी असेल इथं त्यांनी नाव सुद्धा <laughs> नाव सांगा, म्हणजे गिफ्ट तरी मिळेल.
छोटा लपून जा रे तू बच्चा. टोपी घाल ना बच्चा, टोपी घाल, टोपी घाल. ये इकडे. हा ये.
चला ताईने आणि सगळ्यांनी एक गोल राऊंड बनवा.
खूप चांगलं.
आपण एक गरबा खेळूया त्यांच्यासाठी. गोल राऊंड बनवा एक सर्वांसाठी.
मग थांब थांब, थोडी बाजूला.
टाळ्या टाळ्या वाजवा सर्वांसाठी. खूप छान वेशभूषा केलेला आहे. चला मुलांना, गोल राऊंड बनवा, आपण एक गरबा खेळूया.
हम्म.
आणि कोणी जाऊ नका, नाश्ता केले आहे, सोय केलेली आहे तुमच्यासाठी. गोल राऊंड बनवा सगळ्यांनी, गोल राऊंड बनवा. चला लवकर घ्या.
आता जरा परत एकदा सगळ्यांना तुम्ही बघून घ्या, आपल्याला प्राइज द्यायचे आहे, त्याच्यासाठी नंबर काढायचे.
नाचा सगळ्यांनी, चला नाचा, चला.
चिनू मग नाच जा ना. बोल.